Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर आठ ए येथे नवसाला पावणारी व हाकेला धावणारी प्रति तुळजापूर आई तुळजाभवानी मंदिराचा तिसरा वर्धापन दिन श्री सत्यनारायण महापूजा करून साजरा करण्यात आला. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आई तुळजाभवानी मंदिराच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त श्री सत्यनारायण महापूजा संपन्न झाली. या सत्यनारायणाच्या पूजेसाठी यजमान म्हणून रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे सहसचिव श्री व सौ सीमा मनोहर भोसले हे दाम्पत्य पूजेसाठी बसले होते. सर्व भाविकांनी आईचे व पूजेचे दर्शन घेतले व सत्यनारायण पूजेचा तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. तसेच सिंधुदुर्ग जिल्हा लोककला भजन रबाळे यांनी आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये भजन सादर केले. या वर्धापन दिनानिमित्त सर्व भाविकांनी आरती करून तुळजाभवानीचे दर्शन घेतले व सत्यनारायण महापूजेचे दर्शन घेतले. यावेळी मोठ्या प्रमाणात सभासद, महिला व पुरुष नागरिक उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
स्वामी तुळजाभवानी माता आणि त्याची स्थापना कार्यसम्राट कमलादादा कदम या ऐरोली येथे देवीची स्थापना पंचवीस एप्रिल दोन हजार बावीसमध्ये केली. या या वर्षी तिसरं वर्ष आहे. या तिसऱ्या वर्षानिमित्त आज सत्यनारायणाची पूजा आणि आज भजन आयोजित करण्यात आले. कार्यसम्राट कमलादादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आज तीन वर्षामध्ये आमच्या मंडळाने मोठी भरारी घेतली आहे. पहिल्या वर्षी देवीची स्थापना करण्यात आली. दोन हजार चोवीसमध्ये देवीला सोन्या दोन हजार तेवीसमध्ये देवीला सोन्याचा मुकुट करण्यात आला. दोन हजार चोवीसमध्ये हॉलचं ओपनिंग करण्यात आलं आणि दोन हजार पंचवीसमध्ये देवीला सोन्याची चांदी चांदीची डमरी अर्पण करण्यात आली. अशा तऱ्हेने मंडळाची जी प्रगती जी आहे ती दिवसेंदिवस वाढतच आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविकांचा सुद्धा आम्हाला सपोर्ट मिळत आहे. त्यांच्या मदतीने आज आम्ही एवढे पुढे काही कार्यक्रम घेऊ शकलो घेऊ शकलो आणि ह्या भविष्यात आमचे उपक्रम बरेच उपक्रम आहेत, ते आम्ही देवीच्या कृपेने नक्की साकार होतील. देवीचे महात्म्य राखणे आमच्या सगळ्याचं कर्तव्य आहे.